आता हे आहे छोटी बाही, आपल्याला घ्यायची आहे मोठी बाही, म्हणजेच दहा इंच आपल्याला लांबी घ्यायची आहे. आता ही रुंदी जी आहे ती आपण ही अशी मोजायचं, म्हणजे तुमचं कमी कधीच कमी जास्त होणार नाही. हे असं जुन उलटून घ्यायचं ब्लाऊज आणि हे माप टाकून द्यायचं, करेक्ट तुमचं माप येऊन जातं. आता आपली बाही लांबी दहा घ्यायची आहे, तर पाहूया दहा इंच आपली बाही लांबी, एक इंच आपल्याला वर अर्धा आणि खाली अर्धा ही मार्जिन. आता आपल्याला घ्यायचा आहे साडेतीनचा उतार घ्यायचा आहे, साडेतीनचा उतार घ्यायचा आहे. आता ही साडेतीनचा उतार आता नेहमी यामध्ये आणि यामध्ये तीन इंचाचा आपला अंतर आला आहे पाहिजे ब्लाऊज कटिंग म्हणजे टिचिंग झाल्यावर, म्हणजे ब्लाऊज शिवल्यावर जे हे अंतर असतं, हे जे अंतर असतं हे आणि हे यामधून आपल्याला आता हे किती आहे आपण पाहूया. हे आहे आपलं सव्वा पाच इंच. आता या तिथून आपल्याला तीन इंच कमी पाहिजे, किती पाहिजे, तीन इंच कमी पाहिजे. तर पाहूया आता हे एक दोन आणि तीन, म्हणजे करेक्ट आपलं हे तीन इंच. आता ते जरी आपण सव्वा पाच मोजलं, इथं सव्वा पाच ठेवायचं, आता पाहू शकता हे सव्वा पाच, तर आपलं हे करेक्ट आपलं हे तीननी कमी आले, करेक्ट आपलं तीन वर कमी आलेलं आहे. हे पाहून घ्यायचंय तुम्हाला आणि ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे. आलेल्या बाहीमध्ये ही जी बाही आहे, बाही लांबीमधून तुम्हाला ज्यावेळेस आप तुमचं ब्लाऊज म्हणजे शिवून तयार झालं तर तुम्हाला हे तीन इंच कमी यायला पाहिजे, यापेक्षा हे तीन इंच कमी यायला पाहिजे. तर आपण पाहूया आता आपलं दंडघेर साडेसहा आहे.
ते ते करिअर करायचं त्यांना करू दे.
आता आपलं हे साडेनऊ आपला मोंढा आहे, किती साडेनऊ. आता आपण हे करेक्ट आपल्याला हे ही ही आपली फिटिंगची रेषा आहे, फिटिंगची ही आहे. आता तुमचं इथं तुमचं अर्धा इंच जाणार आहे आणि इथं तुमचं अर्धा इंच जाणार आहे. तर आपण अकरा मधून तर पाहू शकता इथं तुमचं अर्धा आणि इथं तुमचं अर्धा आपण जर पाहिलं समज असंही पाहिलं असंही पाहिलं तर तुम्ही आपण
देतो देतो बाबा, तेवढं खा, एक घास खा, एक बाईट, एक एक घास, एक घास.
ह्या लांबीपेक्षा ही लांबी आपली तीन इंचाने कमी पाहिजे.
नाही तुला देतो आपण चालू.
एक, दोन आणि तीन म्हणजे आपण अकरा ठेवलेली आहे तर आपलं आठ इंच आलेलं आहे हे टोटल आठ इंच म्हणजे करेक्ट आपलं हे तीन इंचाने आपली करेक्ट बाही तयार होणार आहे, तीन इंचाने कमी.
थांब घालतो ना.
तर उतार तुम्हाला किती ठेवावा लागेल, साडेतीनचा जर उतार ठेवला तर ही जी बाही ही बाही आणि ह्या बाहीमध्ये म्हणजे ह्या लांबीमध्ये आणि या फिटिंगच्या लांबीमध्ये तीन इंचाचा अंतर यायला पाहिजे बा ब्लाऊज तयार झालेलं. अशी ही परफेक्ट आपली ही बाही तयार होणार आहे आज. आणि इतकी सोपी पद्धत आहे, डोळे झाकून तुम्हाला साडेतीनचा उतार द्यायचा आहे. आलेल्या लांब्या लांबीमधून ही लांबी जी आहे त्यामधून आपल्याला तीन इंच हे आपलं कमी आलं की तुमचं परफेक्ट ब्लाऊज समोरून चोळ येणार नाही, इथं चोळ येणार नाही, पाठीमागून चोळ येणार नाही, समोरून चोळ येणार नाही. तर ही आपली बाहीची परफेक्ट अशी ही कटिंग आहे. तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ आपला तयार झालेला आहे आणि नक्की तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे की तुम्हाला म्हणजे कटिंग कशी वाटली आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही.
हो ती बोट गाडी मोठी गाडी नेऊन टाकतो.
असेच व्हिडिओ पाहत राहायचे. धन्यवाद.
मोठा.